नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक पाच आणि इंग्रजी शाळा क्रमांक तीनचा कारभार डी मार्ट संस्थेच्या हाती सोपवण्यात आला आहे. मात्र डी मार्ट व्यवस्थापनाकडनं इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात येत असल्याचं समोर आलं आहे. यासोबतच प्रवेश प्रक्रियेच्या नोटीस देखील पालकांना देण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे पालकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. या संदर्भात युवासेना ठाकरे गटाचे कोपरी पाचपाखाडी विधानसभा युवा अधिकारी राजेश वायाळ पाटील आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांची भेट घेतली. डी मार्ट व्यवस्थापनाच्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण अडचणीत आलं असून पालकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. तसंच पालकांनी युवा सेना ठाकरे गटाकडे तक्रार केल्याने युवा सेना पदाधिकाऱ्यांनी महापालिकेचे आयुक्त संदीप माळवी यांच्या ही बाब लक्षात आणून दिली असून लवकरच योग्य ती कारवाई केली जाईल असं श्री संदीप माळवी यांनी सांगितलं आहे. या संदर्भात योग्य कारवाई झाल्यास न झाल्यास युवा सेना तीव्र जन आंदोलन पुकारेल असा इशारा देण्यात आला आहे.
उडवाउडवीची उत्तरे दिली जातात आणि पटसंख्या कमी करून दरवर्षी पालिकाच्या पालिकेच्या शाळांमध्ये दरवर्षी आप सांगितलं जातं की बाबा गव्हर्नमेंट स्कूलमध्ये विद्यार्थी पटसंख्या कमी होत आहे. जर तुम्ही विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्सच नाकारणार आहात असाल तर विद्यार्थ्यांची पटसंख्या कमीच होणार आहे. राईट टू एज्युकेशन अंतर्गत जर प्रत्येक ठिकाणी कोणताही विद्यार्थी, गरीब गरजू विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिला नाही ही शासनाची भूमिका आहे, तर मग शासनाच्या शाळा या प्रायव्हेटाईज तुम्ही केल्यानंतर त्यांच्याकडनं ॲडमिशन्स का नाकारण्यात येतात? या संदर्भात आम्ही अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी साहेबांची आज भेट घेतलेली आहे. याच्यावर सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्यांनी सांगितलं याच्यावर आम्ही नक्कीच मार्ग काढू आणि महापालिका क्षेत्रामध्ये जितक्याही आमच्या शाळा आहेत त्यांना सर्क्युलर काढू की कुठल्याही शाळांमध्ये ॲडमिशन्स नाकारले गेले नाही पाहिजे.
अभिनय कट्ट्याच्या योग कट्ट्यावर दरवर्षीप्रमाणे यंदाही आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. ठाण्यातील योग प्रशिक्षक श्री वसंत केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली नौपाडा विभागातील नागरिकांनी या ठिकाणी योगा दिनाच्या निमित्ताने आज विविध योगासनं केली. आंतरराष्ट्रीय योगा दिन या निमित्ताने साजरा करण्यात आला. मन आणि शरीराचं स्वास्थ्य सुदृढ आणि निरोगी ठेवण्याच्या दृष्टिकोनातून यावेळेस विविध योगाचे प्रकार करण्यात आले. श्री किरण नागती यांच्या संकल्पनेतून गेले तीन वर्ष अभिनय कट्ट्यावर हा कार्यक्रम साजरा करण्यात येतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली संघर्ष या संस्थेच्या वतीने पारसिक नगर येथे नाईन्टी फीट रोड येथे योग दिनाचं औचित्य साधून योग महाकुंभचं आयोजन करण्यात आलं होतं. या योग महाकुंभामध्ये अनाहत योगा सेंटरचे निलेश विखारे यांनी मार्गदर्शन केलं. या प्रसंगी राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या ऋताताई आव्हाड, अंबिका योग कुटीरच्या सुषमा हटाळकर, माजी नगरसेविका सुरेखा पाटील, मनाली पाटील, अभिजित पवार, अनिता गौरी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळेस विठ्ठल आपल्या दारी या संकल्पनेनुसार वारकऱ्यांच्या उपस्थितीत आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये विठुरायाची पालखी देखील काढण्यात आली.
दोन हजार पंधरा पासून योगा डेला सुरुवात झालेली आहे आणि गेले दहा वर्ष, हे दहावं वर्ष आहे. गेले दहा वर्ष आम्ही हा योग दिवस म्हणत असतो आणि दोन हजार सतरा पासून संघर्षच्या वतीने, संघर्षच्या सौजन्याने, माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या सहकार्याने आम्ही हा योगा दिवस नाईन्टी फीटला मनवत असतो. हा आमचं सलग सहावं वर्ष आहे, कारण वीस आणि एकवीस कोविडमुळे झाले नाही, त्यामुळे हे सहावं वर्ष आहे. आणि योगा डेच्या निमित्तानेच आषाढवारी आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित आमची ही आषाढवारी सुद्धा आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
शिवसेनेचे ओवळा माजिवडा संपर्क प्रमुख, माजी उपमहापौर माननीय श्री नरेश मणेरा साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने घोडबंदर रोड परिसरामध्ये स्वतःचा वेगळा ठसा उमटवलेले ठाणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख श्री नरेशजी मणेरा यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ काल ठाणे शहरामध्ये एका सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री नाना पटोले हे उपस्थित होते. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीने षडयंत्र करून ही निवडणूक जिंकली, मात्र कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ही मतपत्रिकेच्या आधारे होणार आहे. त्यामुळे या मतदार या निवडणुकीमध्ये महायुतीला त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आली असल्याचं मत यावेळेस श्री नाना पटोले यांनी केलं. ठाणे जिल्ह्यात दबावाचं राजकारण केलं जात आहे, मात्र कोणीही घाबरून न जाता आपल्याला हवं त्याच उमेदवाराला मत द्यावं असं आवाहन देखील त्यांनी केलं. या निवडणुकीचा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभा निवडणुकीवर परिणाम होणार असल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. यावेळेस आमदार जितेंद्र आव्हाड, माजी खासदार राजन विचारे, माजी मंत्री नसीम खान, सुभाष कानडे, राजन राजे, केदार दिघे, सुहास देसाई, विक्रांत चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.
महाविकास आघाडी म्हणून या मस्तावल्या सरकारच्या उमेदवाराला कोकणातली जनता पाडेल. मुंबई असेल की नाशिक असेल, त्या ठिकाणी या महायुतीचे उमेदवार हारतील, अशा पद्धतीचे चित्र आज या चारही विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार.
धकाधकीच्या जीवनामध्ये आरोग्याकडे अनेकांचं दुर्लक्ष होतं, त्यामुळे अनेक व्याधी निर्माण होत असल्या तरी थोडा वेळ योगासाठी दिल्यावर मोठा फायदा होऊ शकतो. योग साधनेतील ध्यानधारणा केल्याने मन अधिक शांत होऊन चिडचिड कमी होते. शरीर लवचिक, निरोगी, बळकट ठेवण्यासाठी योगासनांचं महत्त्व असल्याचं मत सिव्हिल रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांनी व्यक्त केलं. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मनोरुग्णालयाजवळील आरोग्य विभागाच्या जागेतील सिव्हिल रुग्णालयात योग प्रशिक्षकांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महागडे हे देखील उपस्थित होते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
शिवसेनेचे ओवळा माजिवडा संपर्क प्रमुख, माजी उपमहापौर माननीय श्री नरेश मणेरा साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने घोडबंदर रोड परिसरामध्ये स्वतःचा वेगळा ठसा उमटवलेले ठाणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख श्री नरेशजी मणेरा यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. वटसावित्रीचा सण आज ठाणे शहरामध्ये उत्साहाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने ठिकठिकाणी असलेल्या वडाच्या झाडांना सुवासिनींनी पूजलं आणि वडाच्या झाडाभोवती दोरा गुंडाळून आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. गेल्या अनेक वर्षांपासून सती सावित्रीची कथा अतिशय प्रसिद्ध आहे. सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाकडून पुन्हा एकदा परत मिळवले होते. तेव्हापासून वटसावित्री पौर्णिमा करण्याची प्रथा आणि परंपरा आहे. ठाणे शहरातील विविध ठिकाणी आज सकाळपासूनच सुवासिनी वटसावित्रीचा हा सण साजरा करण्यासाठी वडाच्या झाडावर आल्याचं चित्र बघायला मिळालं. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी दोन हजार अठराच्या बॅचचे I S अधिकारी रोहन घुगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. श्री घुगे यांनी काल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाची सूत्र स्वीकारली. ठाणे जिल्हा हा देशातला एक महत्त्वाचा आणि मोठा जिल्हा आहे. या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं या निमित्ताने श्री रोहन घुगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. विविध सोळा ते सतरा डिपार्टमेंट आहेत. या सगळ्या डिपार्टमेंटचा योग्य तो समन्वय राखून आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्याचा विकास करणार असल्याचं देखील यावेळेस श्री रोहन घुगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. जिल्ह्यामध्ये सध्या पाणी प्रश्न हा मोठ्या प्रमाणात भेडसावतो आहे. हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा या दृष्टिकोनातून प्रयत्नशील आहोत असं देखील श्री घुगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी रोहन घुगे, दोन हजार अठरा बॅचचा I S अधिकारी आहे आणि माझे वर्ध्यावरून बदली झालेली आहे आणि मी इथे एकोणीस तारखेला ठाणे जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला आहे. जिल्हा परिषदेमध्ये परिषदमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये काम करावं लागतं. पंधरा ते सोळा आपले डिपार्टमेंट्स असतात आणि त्याच्यामध्ये सर्व बेसिक सुविधांपासून ते डेव्हलपमेंटसाठी लागणाऱ्या बऱ्याचशा सेक्टर्सचा समावेश केलेला असतो. मग त्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, कृषी असेल, पशुसंवर्धन असेल, बांधकाम असेल आणि इतरही सर्व महिला बालकल्याण असे इतर सर्व जसे पंधरा डिपार्टमेंट्स आहेत, त्या सर्व डिपार्टमेंट्सचं ॲट अ टाईम काम करणं हे इम्पॉर्टंट असतं, जेणेकरून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होईल. तर अशा पद्धतीने सगळ्याच सेक्टर्समध्ये काम करून लोकांच्या समस्या जाणून घेऊन लोकाभिमुख काम करण्याची माझी.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटण रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.